देव इच्छिता ती पाहे, धन्य मी जन्मालो दास विठोबाचे झालो. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, धन्य मी जन्मालो दास विठोबाचे झालो. तुका म्हणे पावटानी करू स्वर्गाची निशाणी, धन्य मी जन्मालो दास विठोबाचे झालो. पांडुरंगा करू
पांडुरंगा करू
दुसरे चरण संतांच्या. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्, तन्नो दंती प्रचोदयात्, तन्नो दंती प्रचोदयात्. मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या. प्रस्तुत प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग सर्वांच्या परिचित असणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू संत श्रेष्ठ जगतवंदनीय वारकरी संप्रदायाचा पंचमवेद निर्माण करून देणारे, काळाच्या डोक्यावर पाय ठेवून सहदेह वैकुंठ गमन करणारे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांच्या कीर्तनाला जाऊन बसावं, राजे तुम्ही लढावं आणि स्वराज्य निर्माण करावा तुम्ही आणि परमार्थ सांभाळावा आम्ही, असा उपदेश कीर्तनाच्या माध्यमातून करणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा नरदेहाचं विशेष महत्व प्रतिपादित करणारा चार चरणाचा अभंग सेवेसाठी निवडला. विठाल विठाल. सेवेला सुरुवात करण्या अगोदर वक्त्याचा 2 मिनिटाचा परिहार द्यायचा वाचा. सुंदर असं संत साधू मनीषा पदस्पर्शानं वरद विनायकाच्या या भूमीमध्ये म्हणजे आस्थागाव असणारी लोणी आणि निर्मळ पिंपरी या भूमीमध्ये परिसरात असणारं सुंदर असं या ठिकाणी वरद विनायक मंदिर आणि या वरद विनायक मंदिराच्या प्रांगणामध्ये आदरणीय माझे मामा कैलासवासी सुरेश बाळासाहेब नामदेव पाटील निर्मळ यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यांच्या असणाऱ्या सौभाग्यवती गंगा भागीरथी लहानाबाई सुरेश पाटील निर्मळ, तसंच त्यांची कन्यारत्न सौभाग्यवती शीतल किशोर पाटील थोरात, तसंच त्यांचे चिरंजीव श्री सचिन सुरेश पाटील निर्मळ, त्यांचे द्वितीय चिरंजीव श्री नितीन सुरेश पाटील निर्मळ, त्यांचे बंधू या ठिकाणी रमेश नामदेव पाटील निर्मळ, राजाराम नामदेव पाटील निर्मळ, त्यांचे पुतणे आशिष चंद्रकांत निर्मळ, त्यांच्या बहीणबाई आमच्या बाळासाहेब दादांच्या सौभाग्यवती सविता सखाराम पाटील साबळे, सौभाग्यवती संगीता नवनाथ पाटील गोडसे, समस्त निर्मळ पाटील परिवार, आपेष्ट नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि गोड असं नियोजन करणारे या ठिकाणी वरद विनायक आमचे असणारे मामाच लागतात आमचे, त्यांना सगळे नानाच म्हणतात, श्री कचरू नाना यांनी इथं सुंदर नियोजन केलं आणि हा कार्यक्रम या ठिकाणी वरद विनायकाच्या आशीर्वादानं संपन्न होतोय. अभंग चार चरणाचा अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. अभंगाच्या माध्यमातून मानवी जीवाला नरदेहाचं विशेष महत्व तुकोबाराय सांगतात. नरदेह एकदा मिळाला पुन्हा मिळणार नाही, मिळाला तरी तुम्ही मनुष्य जन्माला याल याची गॅरंटी नाहीये. हे शरीर महाराज संपत न, शरीर जाणार असतं, आत्मा हा चिरंजीवी आहे. आपल्याला वाटतं मामा आमचे बाळू मामा आपल्यातून गेले गेले, पण मामा हे आत्म्यानं नाही, फक्त शरीरानं गेले. वृद्ध झालेलं शरीर, रोगानं व्याधीनं नटलेलं शरीर, आजारानं ग्रासलेलं शरीर, तो आत्मा सोडतो आणि नवीन शरीरामध्ये आत्मा प्रवेश करतो. मी म्हणत नाही, याला माऊलीचा पुरावा आहे. आत्माला जळत नाही, फाटत नाही, मरत नाही, त्याला तोडलं जात नाही, त्याला वारा वाहून येऊ शकत नाही. नाही महाराज, महाराज म्हणतात जैसे जीर्ण वस्त्र सोडिजे मग नूतन ओढीजे, तैसे देहांतराजे स्वीकारीजे चैतन्यनाथे. मग जैसे वस्त्र सांडीजे, जसं जुनं वस्त्र तुम्ही फाडून टाकता, एखादी साडी आहे, एखादा शर्ट आहे, तो विरला किंवा तो फाटला, त्याला माय मावल्या थिगळ लावतात. थिगळ लावल्यानंतर महाराज पुन्हा त्याची कॅपॅसिटी संपली का मग जुन्या कपड्याची संघटना म्हणजे गोदडी. जुन्या कपड्याची संघटना म्हणजे गोदडी. त्या गोदडीमध्ये तो शर्ट, ती कुपरी, ती साडी, ते नऊवारी लुगडं लावल्यानंतर आपण नागवे बसत नाही, उघडे बसत नाही. त्या जागेवर माय माऊलीला नवी साडी आली, त्या शर्टावर मामाला नवा शर्ट आला. तसंच ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, हे जे शरीर आहे याच्यातला आत्मा चिरंजीवी आहे. शरीर संपत, बाळू मामा शरीरानं गेले, आजारामुळे बाळू मामाला मृत्यू आला. बाळू मामा फक्त शरीरानं आपल्यातून गेले, आत्मा हा चिरंजीवीच आहे.
या दोन्ही मुलांनी आणि आमच्या मामींनी हा कार्यक्रम आयोजित केला त्यांच्या परिवारानं. आज बघा बाळू मामाला बोलता बोलता आमच्या मामाला जाऊन एक वर्ष पूर्ण झालंय. एक वर्षामध्ये मामीला सर्वजण भेटायला आले, मामीनं मासिक घातलं, मामांनी सगळ्यांनी आमच्या पोरांनी सगळ्या महिन्याला जे पाहिजे ते मामाच्या आवडीचे जेवण केले. त्या महिन्यासाठी मामी कुठं कुठं कार्यक्रमाला गेल्या नाही. दोन्ही मुलं जॉब निमित्त जरी बाहेर असले, आपल्या मातीशी आपली नाळ जोडलेली आहे. आपल्या वडिलांचा जिथं जन्म झाला, आपला जिथं जन्म झाला ते निर्मळ पिंपरी आपलं गाव आहे, तिथं आपले सगळे सोयरे अभिष्ट मंडळी आहेत. प्रत्येक महिन्याला मामाच्या हे दोन्ही मुलं मुलगी आवर्जून सगळे नातेवाईक उपस्थित राहायचे. अरे माणसाला साधं घरातली मांजर हरवली तरी आठवण येत रे. हो, रस्त्याला वस्ती असू द्या, रस्त्याला येणारे जाणाऱ्या गाड्या खाली एखादी मांजर गेली, कुत्रं गेलं, काही जरी गेलं, माणसं म्हणत्या बरं होतं बाबा माणसं आले तर ती भुकायचं, ती मांजर म्याव म्याव करायची, उंदीर मामा पकडायची. अरे चार पायाचं जनावर गेलं तरी माणसाला 8 दिवस ध्यान येतं. जेव्हा भावाची माणसं ज्या वेळेला जातात ना त्या वेळेला माणसाला खूप आठवण येते. वर्षभर आमच्या मामीनं खूप दुःख काढलं महाराज. आठवण आली बस. सगळ्यात जास्त सेवा मी म्हणत नाही पोरांनी केली असं मी म्हणणार नाही, पोरांनी तर करायचा अधिकारच आहे, कारण जग दाखवलंय बापाने. पण जिना नावाला कपाळाला कुकू लावून आली त्या मामीनं एवढी सेवा केली बाळू मामांची तर त्याला माफ नाही महाराज. हो, कारण जवळ सगळ्यात जास्त मामी राहायच्या ना. पोरांनी ज्यावेळेस जास्त दुखणं वाढलं, किती खर्च येऊ द्या, आपल्याला पप्पांना नगरला न्यायचं, आपल्याला पप्पाला नाशिकला न्यायचं, आपल्याला पप्पांना लोणीला न्यायचं. का कोणता तरी असा एक दैव गुण येईल आणि आमचे वडील आम्हाला पुन्हा नीट करून भेटतील. पण ऐका, दुखण्यापुढं माणसाचं काही चालत नाही, आजारापुढंच कोणाचं काही चालत नाही महाराज. बाळू मामा आजाराने गेले, व्याधीने गेले आणि कायम भाचेबाई मी आलो तुम्हाला भेटायला, जोपर्यंत अंगात ताकद होती कायम रामपूरला यायचे मामा. आले ना फोन करून यायचे, तुम्हाला काय पाहिजे. आता इकडल्या मुरमातल्या शेंगा भुईमुगाच्या, इकडल्या कांद्याची पात, मामी कधी मोकळ्या आल्या नाही, मामा कधी मोकळे नाही आले, कायम घेऊन यायचे. आणि आले ना आपण म्हणा मामा तुम्हाला काय खायचं, बाई आता मला दुखणंच एवढं मोठं आहे, खाल्लं तर पचत नाही, मामीला विचार मला किती त्रास होतो. रात्रंदिवस उषा पायथ्याला बसून राहणारी आमची मामी होती महाराज. सगळ्यात जास्त मामी जवळ होती. का? कारण मामीला ते स्वतः मामीनं ते दुःख पाहिलं, मामाचं एवढं दुखायला लागलं, आता आजारानं मामा गेले, त्यावेळेला मामी सांगत असतानाच आपल्या डोळ्याला पाणी येतं, किती त्या मामाला त्रास होत असेल. आणि आपल्याला नुसतं ऐकलं तरी डोळ्याला धारा लागतात. जे माय माऊली ज्याचं नावाचं कपाळाला कुकू लावलं, ती माय ज्या वेळेस जवळ होती, बायको होती, त्यावेळेला काय त्या माय माऊलीच्या अंतकरणात तळमळ असेल रे. ए ऐका गड्या, आज या पोराने एवढा मोठा वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम ठेवला, हे कौतुक म्हणून नाही ठेवला गड्या. आमच्या माय वडिलांनी वडिलांनी आमच्यासाठी लई कमवून ठेवलं महाराज. बाळू मामा ज्या वेळेला सर्व्हिसला होते माझे मामा, त्यावेळेला मामाने कष्ट केलेत गड्या.
पण पोरांसाठी अजून आपण जमीन घेऊ, अजून आपण डेव्हलपमेंट करू, हा विचार आचार नवरा बायको दोघंही करायचे. पुरीचंही कल्याण झालं, पुरीलाही चांगला नवरा मिळाला, चांगले जावई मिळाले, गोकुळासारखं घर भरलं पुरीचं सुद्धा, भाऊ सुद्धा सोन्यासारखे मामाला मिळाले. पण ऐका, आज एवढा मोठा कार्यक्रम निर्मळ पिंपरीतून वरद विनायककडे आणला, कशासाठी आणला? एवढा मोठा मामाची पत्रिका छापल्या, बॅनर छापले, नामवंत महाराष्ट्रातले मृदुंग सम्राट बोलवले, गायन सम्राट बोलवले, टॉपरची माईक सिस्टीम बोलवली, गावातलं भजनी मंडळाला आमंत्रण दिलं. हे वेड लागलं म्हणून नाही दिलं. ज्याचे माणसं जातात त्यांना कळतंय आमची माणसं गेली, पुन्हा ती आम्हाला दिसणार नाहीये. हा जो कीर्तनाचा कार्यक्रम आहे, हे कीर्तन हे जे गेले त्यांच्यासाठी नसून जे कीर्तन ऐकायला आले आणि जे कीर्तन सांगायला आले त्यांच्यासाठी, एवढं ध्यानात ठेवा. विठ्ठल. गेले त्यांच्यासाठी नाही, कारण मामाने आयुष्यभर खूप काही जीवनात खडतर प्रवास केला. एक लक्षात ठेवा, जी माणसं जिवंतपणे दुसऱ्यासाठी जगतात, माझे शब्द ध्यानात ठेवा, जी माणसं जिवंतपणे दुसऱ्यासाठी जगतात ती जिवंतपणे स्वर्गाला प्राप्त झालेली असतात, आणि जी माणसं जिवंतपणे स्वतःसाठी जगतात ती माणसं जिवंतपणीच मेल्यागत राहिलेली असतात. आमच्या मामाचा स्वभाव होता गड्या, मामीचा एक स्वभाव आहे महाराज, लई कधी बी तोंड भरून बोलणार आणि हसून बोलणार आमची मामी, कधी बी कोणी जा. आणि भाचीबाई आल्या म्हणल्यावर तर इतका आनंद होणार, काय देऊ आणि काय नाही, फक्त हृदय द्यायचं राहतात महाराज आमच्या मामी. आता मुळातच आम्ही निर्मळ पिंपरीची मी भाची आहे, सगळ्याला माहिती आहे. माझा आईचा आजोळ, आमचा आजोळ आहे, आईचं माहेरच निर्मळ आहे. आणि काय नाही येणं जाणं. पहिलं कीर्तन माझं झालं होतं आमच्या घोरपडे सरांनी पांडुरंगाच्या तिथं महाराजांच्या आश्रमावर ठेवलं होतं. आणि त्या कीर्तनाला म्हणजे मी कीर्तन शिकत होते त्यावेळेस माझ्या आजी होणार सबाई, माझ्या आजीची खूप इच्छा होती का बाई तू लवकर कीर्तनकार होय, म्हणजे मला तुझं कीर्तन ऐकायला भेटेल. पण माझं नशीबच इतकं फुटकं होतं की माझ्या आई ऍक्सिडेंटली, आमची आजी ऍक्सिडेंटली गेली आणि त्याच्या दुसऱ्या वर्षी मग घोरपडे सरांनी माझं कीर्तन ठेवलं होतं. म्हणजे हे नाते संबंध खूप जवळचे, पण मी मामांना खूप जवळून पाहिलं होतं. मामाला करमलं नाही, मामीला करमलं नाही, तर मामाला जरा फ्रेश वाटायसाठी मामीच म्हणायच्या चला का रामपूरला जाऊन येऊ ना. मग रामपूरला जर का आला की मामीनी मधल्या मार्गे मामाला घ्यायचं, एक मजा म्हणून नव्हते फिरत मामी त्यांना घेऊन. एक मामाला एक जवळ नातेवाईकात नेलं, मामाला फ्रेश वाटेल, मामा दुःख विसरतील, कारण ते सारखं पेन करायचं आणि शरीरात ते दुखणं वाढत चाललं होतं ना. मग थोडं माणसात नेलं का मामा तेवढ्या पुरती इसरतील बा, मामाला थोडं बरं वाटेल. मग मामी ते घेऊन फिरा आणि मामा आले की एवढं कौतुक राहायचं मामाला, बाई तुझे रोज युट्यूबला कीर्तन पाहतो, लय लांब लांब जाते गड्या, लय लांब लांब जाते. पण वाटलं नव्हतं मामा तुम्ही लय कौतुक करीत होते मामा माझ्या कीर्तनाचं, पण मला वाटलं नव्हतं का तुमच्याच वर्ष श्राद्धाला मला कीर्तन करावं लागेल. विठाला विठाला विठाला.
हा मृत्यू आहे. येणारी माणसं येतात, जाणारी जातात, त्यांच्या आठवणी शिल्लक असतात. आज लय पाहुणे रावळे आले, नवे कपडे आणले, पोरांचे नवे कपडे, जुने कपडे काढले असतील, पोरांना नवे कपडे घातले असतील, मामीला नातेवाईकांनी साड्या आणल्या असतील, बायांनी म्हणतात ना जुनं काढायचं नवं घालायचं. पण ऐका गड्या, तुम्ही किती साड्या आणा, एखाद्या सौभाग्यवतीकडे किती दागिने, लक्ष्मी सारखे दागिने असू द्या, पण ज्या वेळेला तिचा जोडा जातो ना दादा, जोडा, हो, त्याला जोडा म्हणतात. ज्या वेळेला तिचा जोडा जातो ना, पोरांनी लाख रुपयाची वस्तू आणू द्या, 10,000ची साडी आणू द्या, नाही म्हण कसं तो काय करू, बायको नटतेच नवऱ्यासाठी महाराज. ज्या वेळेला ती आरशा पुढे जाते ना, आणि जितकं प्रेमानं जितकं कौतुकानं कुकू लावते ना ताई, मालक गेल्यावर नाही अधिकार राहत ग, आठवणी ती मालकाची. हो. आणि महाराज मी खरंच सांगते, देवानं जोडफोड कधीच करू नये, कधीच करू नये बाबा. आता आपला इथं लोणीचा बाजार आहे नाना, पटकन नाना जवळ बाजार आहे. अरे बाजारात जरी आपण बैल घ्यायला गेलो ना, तर ज्याचा बैल घ्यायचा आहे तो म्हणतो सोयरे न्यायचे तर दोन्ही न्यावं, तुम्ही ढवळ्याला न्यासाल तर पवळ्या अवताला चालायचं नाही, पवळ्या एका गावाला जाईल आणि ढवळ्या एकाला गावाला जाईल. सोयरे दोन्ही घेता का? नाही अहो, मला एकच पाहिजे, माझ्या गोट्यात एक बैल आहे पण मला एकाचीच गरज आहे. ज्याची जोड राहते ना बैलाची, तो काय म्हणतो माहितीये का? सोयरे ओ सोयरे, एक काम करता का, मला 10-20 हजार कमी द्या गड्या, पण माझे दोन्ही संघाचे न्या ना. का हो? आम्ही मामबाचीची जोडी हो. तुम्ही जर ढवळ्याला नेलं तर पावळ्या तिकडं आठवणीनं रडत, ढवळ्याची आठवण आली तर पावळ्या रडत, आणि पावळ्याची आठवण आली तर ढवळ्या रडत. सोयरे एक 10-20 हजार कमी द्या गाड्या, पण हे दोन्ही एका ठिकाणी जाऊ द्या. अरे बैल विकणाऱ्याला सुद्धा जोडफोड बैलाची करू वाटत नाही, एकाच मालकाच्या गोट्यात दोन्ही बैल जावा. असं बैल विकणाऱ्या चार पायाच्या जनावराला सुद्धा कळत रे, त्या मालकाला कळत जनावर चार पायाचं चांगल्याच घरी दोन्ही संगत जावा. आज जोड फोड झाली रे माझ्या मामीची मामाची. गण नातेवाईक आले असतील, पोरं नितीन भाऊ, हे पोरं काय कमी नाही करायचे माझ्या मामीला, जावई सुद्धा काही कमी करणार नाही. पुरी तर सोन्यासारखे, जावई सोन्यासारखे, नाती सुद्धा एवढे गोडवाणी, नातू हे घर गोकुळ भरलं. पण मामी ज्या ज्या वेळेला मामाची आठवण येईल ना, मामीचं हृदय पाझरल्याशिवाय राहणार नाही. चांगली साडी घालायला गेली तर आठवण येईल, कोणासाठी घालू? ज्याच्यासाठी नटायचं होतं तोच देव गेला ना माझा, लक्षात ठेवा. म्हणून मी एकच सांगते, जाणारा प्रत्येक ज्याचा जन्म झाला, ज्याचा जन्म झाला त्याचा मृत्यू अटळ आहे. जो महाराज महाराज म्हणतात कॉटवर आला, जो खाटवर आला तो 100% तिरडीवर जाणार आहे.
आजा मेला पण जा मेला बाप हसना गेला. आजा मेला पण जा मेला बाप हसना गेला.
देखत देखत नातू पडतो. ओ देखत देखत नातू पडतो, तोही कैसा झाला. देखत देखत नातू पडतो, तोही कैसा झाला. उठा उठा बाबाने भजनाने बोल बरबरे वाचोनी हो.